हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि आपलं स्वागत आहे स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जुन्या कपड्याचा रियूज शेअर करणार आहे, स्पेशली जुन्या शर्टचा. आज आपण फक्त एका जुन्या शर्टचा उपयोग करून घरात उपयोगी पडणारे पाच organizer बनवणार आहोत. त्यामुळे फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकता मी एक जुना शर्ट घेतलेला आहे आणि त्या शर्टचा स्लीव्जवाला एरिया सोडून आपल्याला खालचा भाग कैचीच्या हेल्पनी कट करून घ्यायचा आहे. आता शर्ट इथे दोन पार्टमध्ये डिवाइड झालेला आहे. खालचा एक स्क्वेअर पार्ट आहे आणि बाकी स्लीव्हचा एरिया आहे. तर इथे बघू शकता शर्टची एक बाही घेतलेली आहे आणि शर्टची बाहीला खालच्या भागाला पॅक करण्यासाठी अशा प्रकारचं एक कॉलर आणि बटन दिलेलं असतं. तर आपल्याला हा कॉलरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे पाहू शकता हा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि हा भाग आपण जसाच्या जसा ॲज अ organizer यूज करू शकतो. आपल्या प्रत्येकाच्या घरी प्रेस तर असतेच, बरेचदा त्याचे वायर अशा प्रकारे पसरलेले असतात. मग त्याचे वायर ऑर्गनाईज करण्यासाठी आपण शर्टच्या या कपड्याचा उपयोग करू शकतो. पाहू शकता याला एक बटन दिलेले असते आणि या बटनच्या थ्रू आपण खूप चांगल्या प्रकारे या वायरला ऑर्गनाईज करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याकडे स्ट्रेटनर असते किंवा ड्रायर असते किंवा आपल्या घरात बरेचसे असे वायर असतात, ते वायर ऑर्गनाईज करण्यासाठी आपण जुन्या शर्टचा असा उपयोग करू शकतो. पाहू शकता किती इझिली जी प्रेसची वायर आहे ऑर्गनाईज झाली आहे. आणि तुम्हीच सांगा याला बनवायला किती वेळ लागला. बिलकुल एका सेकंदाच्या आत आपला हा सुंदरसा एक organizer रेडी झालेला आहे. यानंतर उरलेली जी शर्टची बाही आहे त्याचा देखील आपण रियूज करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम शर्टच्या बाहीला उलटं करायचं आहे. हे बघा, इथे आपण बाही उलटी करून घेतलेली आहे. त्यानंतर जो आपण बटनवाला पार्ट कट केला होता तो भाग अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे. फोल्ड करून सुईधाग्याच्या हेल्पनी किंवा तुमच्याकडे मशीन असेल तर शिवून घ्यायचा आहे. यानंतरचा जो खालचा भाग आहे तो डायरेक्टली आपल्याला शिवून घ्यायचा आहे आणि शिवून घेतल्यानंतर त्याचे दोन कॉर्नर्स पकडायचे आहे आणि ते देखील सुईधाग्याच्या हेल्पनी शिवून घ्यायचे आहे. हे बघा, इथे पाहू शकता मी हे कॉर्नर शिवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला या बाहीला सरळ करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपण ही बाही सरळ करून घेतलेली आहे. त्यानंतर जो हाताजवळचा पार्ट कट केला होता त्यामध्ये आपण अशा प्रकारची एक गॅप क्रिएट केलेली होती, ती कट करून घ्यायची आहे आणि त्यामधून एक नाळा इन्सर्ट करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही पाहू शकता हा आपला एक मस्त बॉटल कव्हर रेडी आहे. आता हा कव्हर मी माझ्या स्टीलच्या बॉटलसाठी बनवलेला आहे. जनरली अशा प्रकारची बॉटल खाली वगैरे पडली तर चपकते आणि दिसायला घाण दिसते. बरेचदा याच्यावरची जी कोटिंग असते ती देखील निघाली असली तरी देखील बॉटल दिसायला घाण दिसते. मग अशा वेळेस तुम्ही छोटासा बॉटल कव्हर रेडी करून या बॉटलला चांगल्या प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता. या व्यतिरिक्त डायरेक्टली स्टोअर केली तर बरेचदा यावर धूळ बसते, तर मग जेव्हा तुम्ही बॉटल अशा प्रकारची स्टोअर कराल तेव्हा ती अशा प्रकारच्या कव्हरमध्ये पॅक करा आणि त्यानंतरच तुम्ही स्टोअर करा, त्यामुळे देखील तुमची बॉटल खराब होणार नाही.
यानंतरचा तिसरा उपयोग शर्टचा हा खूप जास्त युजफुल आहे आणि प्रत्येक लेडीजलाच युजफुल ठरेल. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगला आपण एक शर्टपासून स्क्वेअर रेडी केलेला होता, तर तो स्क्वेअरचा जो कट केलेला पार्ट आहे मी शिवून घेतलेला आहे उलटा करून. त्यानंतर आपल्याला आता शिवल्यानंतर या शर्टला सरळ करून घ्यायचं आहे. सरळ केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या शर्टपासून एक सुंदरसा कवर रेडी झालेला आहे, ज्याला आपण बटन असल्यामुळे इझिली क्लोज देखील करू शकतो, नाहीतर ओपन देखील करू शकतो. तर याचा उपयोग तुम्ही घरात दोन प्रकारे करू शकता. बरेचदा आपल्याकडे असे सोफ्याचे कुशन वगैरे असतात, त्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, बरेचदा घाण असते, ती लवकर फाटू शकते. मग अशा वेळेस ते कुशन कवर करण्यासाठी तुम्ही या कवरचा उपयोग करू शकता आणि यावरती तुम्ही एक डिझायनर कवर चढवू शकता. पण मी याचा उपयोग ॲज अ साडी कवर केलेला आहे. बरेचदा आपल्याकडे भरपूरशा साड्या असतात आणि प्रत्येक साडीसाठी कवर घेणे हे देखील पॉसिबल नसते आणि मार्केटमधल्या कवरची क्वालिटी देखील खराब असते. तर अशा वेळेस तुम्ही घरी पडलेल्या जुन्या कपड्यापासून अशा प्रकारचे साडी कवर रेडी करू शकता. तुम्ही पाहू शकता इथे मी दोन साडी कवर रेडी केलेले आहे आणि प्रत्येक कवरमध्ये मिनिमम दोन ते तीन साड्या येतात. व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुमच्यासोबत शर्टच्या एका बाहीचा उपयोग शेअर केला, आता दुसरी बाही उरलेली आहे, त्याचा उपयोग देखील खूप मस्त आहे. तर इथे पाहू शकता मी पहिले बाही कट करून घेतली, त्यानंतर हाताजवळचा जो कॉलरचा भाग आहे तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला प्लास्टिकची एक मोठी बॉटल घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा जो खालचा एरिया आहे तो मी कट करून घेतला आणि त्यानंतर जो झाकणाचा एरिया आहे तो पहिले स्केच पेनच्या हेल्पनी मी मार्क करून घेतला आणि तो एरिया देखील आपल्याला कैचीच्या हेल्पनी कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता बॉटल अशी काही दिसत आहे. यानंतर जी आपण बाही कट केली होती ती घ्यायची आहे आणि ती बॉटलच्या साईज इतकी पहिले कट करून घ्यायची आहे. तर मी कट करून घेतली. त्यानंतर त्या बाहीला सर्वप्रथम उलटं करायचं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाहीच्या दोन्ही कट केलेल्या बाजू फोल्ड करून घ्यायच्या आहे आणि सुई धाग्याच्या हेल्पनी, नाहीतर तुमच्याकडे जर मशीन असेल तर मशीनच्या हेल्पनी शिवून घ्यायचे आहे. यानंतर बाहीला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. सरळ केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपण दोन साईडला शिलाई केलेली आहे. त्या शिलाईला हलकीशी कट करायची आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला सेफ्टी पिनच्या हेल्पनी धागा इन्सर्ट करायचा आहे. यानंतर शर्टच्या कापडामधूनच मी अशा प्रकारचा एक नाडा तयार केलेला आहे. त्या नाड्याला आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून या organizerला सुई धाग्याच्या हेल्पनी व्यवस्थित अटॅच करायचा आहे. तर इथे पाहू शकता आपण अटॅच केलेला आहे आणि आपला हा organizer रेडी झालेला आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते सांगते. इथे आपल्याला पहिले कट केलेली बॉटल घ्यायची आहे. त्याचा जो शार्प एरिया होता तो मी सेलोटेपच्या हेल्पनी व्यवस्थित रॅप करून घेतलेला आहे. त्यानंतर ही बॉटल या organizerमध्ये अशा प्रकारे इन्सर्ट करायची आहे. इथे पाहू शकता शर्टची जी बाही होती ती व्यवस्थित या बॉटलला टाईट बसलेली आहे. इथे पाहू शकता मी एका भागातच दोरा इन्सर्ट केलेला आहे, कारण वरचा भाग ऑलरेडी टाईट बसलेला आहे आणि खालचा भाग लूज असल्यामुळे मी धागा इन्सर्ट करून तो व्यवस्थित टाईट केलेला आहे आणि हा आपला एक मस्त सुंदरसा एक organizer रेडी झालेला आहे. तुम्ही वाटेल तर या organizerला डायरेक्टली देखील लटकवून यूज करू शकता, पण माझ्याकडे एक लेस पडलेली होती, organizer थोडासा सुंदर दिसावा म्हणून ही लेस देखील मी या organizerला चिपकवलेली आहे.
आता याचा उपयोग कसा करायचा ते सांगते. आपल्या प्रत्येकाच्याच घरात प्लास्टिक बॅगचं भरपूर कलेक्शन असतं. बरेचदा वेळेवर भरपूर प्लास्टिक असून देखील आपल्याला सापडत नाही, कारण आपण ते इकडे तिकडे स्टोअर करतो. या व्यतिरिक्त अशा प्रकारचे organizer तुम्ही मार्केटमध्ये जर विकत घ्यायला गेला तर तुम्हाला भरपूरसे पैसे मोजावे लागतात. तुम्हीच सांगा, हा organizer बनवायला आपल्याला किती वेळ लागला. अशा प्रकारे तुम्ही प्लास्टिक इझिली ऑर्गनाईज देखील करू शकता आणि जेव्हाही तुम्हाला गरज असेल फक्त खालच्या भागातून तुम्हाला प्लास्टिक ओढायची आहे आणि इझिली तुम्ही प्लास्टिक यूज करू शकता. हा organizer उपयोग करायला देखील खूप इझी आहे. फक्त वरच्या भागातून आपल्याला प्लास्टिक टाकायची आहे आणि खालच्या भागातून ओढायची आहे. या व्यतिरिक्त हे प्लास्टिक बॅग organizer वॉशेबल आहे. तुम्हाला जर वाटेल की हे organizer खराब झालेलं आहे तर तुम्ही हे कवर काढून वॉश देखील करू शकता आणि त्याचा पुन्हा यूज करू शकता. आत्तापर्यंत एकाच शर्टपासून आपण चार organizer बनवलेले आहे. त्याच्या दोन्ही बाहीचा उपयोग केलेला आहे, खालच्या भागाचा उपयोग केलेला आहे. आता फक्त हा वरचा छोटासा पार्ट उरलेला आहे, तर याचा देखील आपण खूप चांगल्या प्रकारे उपयोग करणार आहोत. तर यासाठी मी एक अशी स्टीलची प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटच्या आकाराचे दोन सर्कल मी कट करून घेतलेले आहे. चला तर पाहूया की याचा उपयोग कसा करायचा. तुम्ही वाटेल तर याला पिको देखील करू शकता, पण माझ्या शर्टचा जो कापड होता त्याचे धागेदोरे निघत नाही, त्यामुळे मी याचा डायरेक्ट उपयोग करणार आहे. बरेचदा आपण जेव्हा कॅसरोलमध्ये वगैरे पोळ्या स्टोअर करतो किंवा डब्यात पोळ्या स्टोअर करतो तर खालच्या भागाला असं पाणी सुटतं, त्यामुळे खालची पोळी देखील ओली होते. अशा वेळेस या organizer चा उपयोग तुम्ही खालचं पाणी सोक करण्यासाठी करू शकता. जेव्हाही तुम्ही कॅसरोलमध्ये पोळ्या स्टोअर कराल तेव्हा हे organizer तुम्हाला कॅसरोलच्या बेसला टाकायचं आहे, त्यामुळे जेवढं काही पाणी असेल ते हे कापड सोक करणार आणि खालची पोळी ओली होणार नाही. तर I hope friends, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त व्हिडिओ थोडासाही युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी.